जीवनामध्ये यश मिळवण्यासाठी तर रोज कठोर परिश्रमाची गरज असते आपले परिश्रम कधीही वाया जात नाहीत याचे मी स्वतः उदाहरण आहे असे कुडचीचे आमदार महेंद्र यांनी स्थानिक पातळीवर अशी साधना करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष सलीम बागे यांचे परिश्रम मोठे आहेत आणि या संस्थेला माझे सहकार्य नेहमीच राहील येथे शिकणाऱ्या गरीब विद्यार्थ्यांना ग्रामपंचायत व नगरपालिकेतर्फे मदत व सहकार्य देण्याचे आश्वासन त्यांनी दिले

ಸರ್ವಿಸ್ ಸೇವ್ ಮಾಡೋಕ್ಕಂಥ ರಾಜ್ಯ ಕಾರ್ಯಕರ್ತವಂಥ ಒಂದು ವಿಚೇಜ ನಾನು ಆ ಎಜುಕೇಶನ್ ಜಾಸ್ತಿ ಕಡಿಮೆ ಕೊಡಲಿಲ್ಲ ಸ್ಕೂಲ್ ಏರಿತಂತ ಕಾರನು ಯಾವಾಗಲೂ ಲಭ್ಯವಾದ ಹಾಗೆ ಇರ್ತಿದ್ರು ಇನ್ನು ಒಂದು ಕಾರಣಕ್ಕೆ ತನ್ನ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ರಾಜಕಾಲ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಬೇಕು ವ್ಯಾಸಮ್ ಹೋಗದೇ ನೀವು ಹೋಗದೇ ಆದರೆ ಮುಖ್ಯಚಾರನ ಎಲ್ಲರೂ ನಮ್ಮ ಬೈ ಹೇಳದ್ರಿ ಈಗ ಆ ಒಂದು ಕಾರಣ ಆ ತಡಿತನ ಪರಿಶ್ರಮ ಮಾಡುವ

यावेळी नगरपालिकेचे अध्यक्ष हमीदुद्दीन रोहिले आतिफ पातायत यांनी आपले विचार मांडले यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांनी आपले अनुभव आणि अनुकूलतेचे शब्द शेअर करून नवीन विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते संजीव बैकुडे कैम एम मराठी रायबाग